बातमी आहे भाजपा संदर्भातील. भाजपाची बैठक होणार आहे कारण एक्झिट पोलचे आकडे आलेले आहेत आणि उद्या मतमोजणी होणार आहे आणि या सर्व अनुषंगानं आता भाजपची दिल्लीमध्ये बैठक होणार आहे. भाजप अध्यक्ष जे पी नड्डा यांच्या निवासस्थानी ही बैठक होणार आहे आणि या बैठकीमध्ये काय नेमकी चर्चा होणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र भाजपा राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांच्या निवासस्थानी ही बैठक होणार आहे. अमित शहा, राजनाथ सिंग आणि विनोद तावडे हे बैठकीला उपस्थित असणार असल्याची माहिती आहे. तर दिल्लीमध्ये लोकसभा विजयाच्या नियोजनासाठी भाजपची बैठक होणार आहे आणि त्या दृष्टीनं महत्त्वाचे नेते ह्या बैठकीला उपस्थित राहण्याची शक्यता आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती देण्यासाठी मनोज दयाळकर आमचे प्रतिनिधी जोडले गेले आहेत. मनोज, भाजपची बैठक दिल्लीमध्ये होणार आहे कारण एक्झिट पोलचे आकडे समोर आलेले आहेत आणि अगदी उद्यावर मतमोजणी आहे आणि या सगळ्या नियोजनासंदर्भात ही बैठक असल्याची माहिती आहे. सविस्तर तपशील.
नक्कीच तेजस, आपण बघितलं तर दिल्लीत भाजप पक्षाची बैठक ही पार पडलेली आहे. भारतीय भाजपा राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांच्या निवासस्थानी ही बैठक पार पडली आहे. या बैठकीला आपण बघितलं तर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, राजनाथ सिंह, जे पी नड्डा, विनोद तावडे हे बैठकीला उपस्थित होते. यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक पार पडलेली आहे. आपण बघितलं तर आता उद्या निकाल आहे आणि या निकालाच्या दृष्टीने पहिलीच बैठक ही बोलवण्यात आलेली आहे, कारण की भाजपाकडून उद्या निकाल हा भाजपातर्फेच लागणार आहे आणि भाजपाचा विजय होणार आहे या निश्चयाने आपण बघितलं तर भाजप पक्षाकडे बैठक बोलवण्यात बोलवण्यात गेली गेली होती आणि या बैठकीमध्ये या बैठकीमध्ये निकालाबाबत चर्चा देखील करण्यात आली. तसंच उद्या निकाल लागल्यावरती मोठ्या प्रमाणात भाजपची सत्ता आल्यावरती कशा प्रकारे नियोजन केलं जाईल या, या याबद्दल देखील या बैठकीमध्ये चर्चा झाली. तसंच आपण बघितलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा पुन्हा पंतप्रधान बनण्यासाठी लोक पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भेटायला येतील आणि याबाबत देखील या बैठकीमध्ये नियोजन केलं गेलं. तसंच आपण बघितलं तर विजयाचा जल्लोष कशा पद्धतीने करायचा आहे याबाबत देखील या बैठकीमध्ये नियोजन केलं गेलं आहे. आणि आपण बघितलं तर भाजप चारशे पार याचा नारा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिला होता आणि त्यानंतर आपण बघितलं तर उद्याच्या निकालानंतर कशा पद्धतीने जल्लोष हा प्रत्येक ठिकाणी जिल्ह्यात, राज्यात आणि आपण बघितलं तर सर्वत्र ठिकाणी हा करण्यात येणार आहे.
अगदी
या बैठकीबाबत या बैठकीमध्ये चर्चा केली गेली आहे. तेजस.
अगदी त्यामुळे मनोज, विविध मुद्द्यांवरती ह्या बैठकीमध्ये चर्चा झालेली आहे. धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.